स्वर्गीय पिता, तुझ्या पवित्र उपस्थितीत मी नम्र मनाने येतो. सर्व खरे शहाणपण आणि खरी समज तुझ्यापासूनच येते, हे मी मान्य करतो. प्रभु येशू ख्रिस्ता, तुझ्या मौल्यवान रक्ताने माझे हृदय आणि विचार शुद्ध कर. मानवी बुद्धीपेक्षा श्रेष्ठ असे तुझे दैवी ज्ञान मला दे. माझ्या प्रत्येक निर्णयात तुझी इच्छा स्पष्ट होऊ दे आणि माझे पाऊल तुझ्या सत्याच्या मार्गाने चालू दे. पवित्र आत्म्या, माझ्या प्रत्येक विचारात आणि कृतीत तूच मार्गदर्शक हो. सत्य जाणण्याची व त्यात चालण्याची विवेकबुद्धी मला दे. प्रलोभनांमध्ये टिकून राहण्यासाठी मला सामर्थ्य दे आणि अंधारात सुद्धा तुझ्या प्रकाशात चालायला शिकव. पिता परमेश्वरा, माझे भविष्य, माझी योजना, माझे जीवन संपूर्णपणे तुझ्या हाती देतो. तुझे वचन पाळण्याची आणि तुझ्या राज्याचे साक्षीदार होण्याची कृपा मला दे. ही सर्व प्रार्थना आपल्या तारक प्रभु येशू ख्रिस्ताच्या पवित्र नावाने करतो. आमेन.